युती गावामध्ये युती गावामध्ये कुठल्या रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे मी आज युवती गावामध्ये एकूण चार रस्त्याचं भूमिपूजन पार पडलं त्याच्यामध्ये चार रस्ते शेतकऱ्याच्या जेवण मारण्याशी अत्यंत निगडीत होते आणि मग त्या रस्त्याची नावं नेताजी बोंगळे शेत ते तुंगजनाला रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये पाटोळे वस्ती ते बोंगाळे वस्ती रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये आबासाहेब राजगुरू शेत ते धनाजी शेत रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये येवती पापरी रस्ता ते सचिन कवडे रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये असे एकोण चार किलोमीटरचे खडीकरणाचे रस्त्यासाठी ऐंशी लाख रुपयाचा निधी मी स्वतः मंजूर केला आणि त्या युवती गावामध्ये आज ह्या चार रस्त्याचा लोकार भूमिपूजन सोहळा झाला माझे सर्व सहकारी राजे असतील आपले ज्येष्ठ नेते अरुण ताते असतील सर्व या गावचे सरपंच बालाजी आणि सगळ्यांनी मिळूनही जवळजवळ ऐंशी लाख रुपयाच्या रस्त्याचं खरी करण्याचा नारळ आज फोडण्यात आला कोणत्याही प्रकारचं आपल्याकडे पद नसताना तरी देखील तुम्ही लाखोंचा निधी तुम्ही विकासाच्या माध्यमातून आणला गेला आहे आता कोणत्याही पदावर नसलं तरी मी ज्यांनी पदावर आहेत त्यांनी काम केलं नाही म्हणून मला काम करावं लागलं आणि गेल्या तीन चार वर्षामध्ये या मोहूळ मतदारसंघामध्ये मागल त्याला रस्ता मागल त्याला पाणी आरोग्याची मदत शिक्षणाची मदत अशा प्रचंड मोठामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्याला जर रस्ता दिला पाणी दिलं तर त्याच्यासारखं सुखी या जगात दुसरा कोणी नाही परंतु इथल्या निजामी पाटील की ना जाणीवपूर्वक गेल्या चाळीस पंचाळीस वर्षामध्ये इथल्या शेतकऱ्याला रस्ते आणि पाण्यापासून वंचित ठेवलं आणि म्हणून तो अनिश्चित भरून काढण्यासाठी गेले तीन चार वर्ष झालं आम्ही अवरात्र कष्ट करतो त्याचाच एक भाग म्हणून आज युवतीमध्ये ऐंशी लाख रुपयाची विकास कामं झाली परंतु आमचे जो विद्यमान लोकनिस सरपंच बालाजी खुर्दे यांनी सांगितलं की समाज कल्याण खात्याचा निधी रोखला जातो मागासवर्गीय जा समाजासाठी आलेला निधी रोखण्याचं महापाप इथला आमदार यशवंत माने यांनी केलेला आहे मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे समाज कल्याण खातं आहे उद्या सकाळी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ही बाब निदर्शनास आणून जे अनगरला घडलं अनगरचं तहसील कार्यालय पळवून नेण्याचा प्रयत्न केला तो आम्ही हनून पाडला तशाच पद्धतीचा इथले मागासवर्गीय समाजाचा निधी जाणीवपूर्वक सरपंच भाजपाचा आहे म्हणून त्याला तो निधी द्यायचा नाही ही जी कुटुल नीती आहे ही नीतीचा बिमोड केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही उद्याच मुख्यमंत्री महोदयांकडून आदेश आले जातील आणि या गावाच्या विकासासाठी इथं यात्रा येणार आहे या यात्रेसाठी काही रस्त्याची मागणी गावकऱ्यांनी केली काय नवीन रस्त्याची गावकऱ्यांनी मागणी केली आणि मी आज आपल्याला हनुमान मंदिरामध्ये आमचा हा कार्यक्रम संपन्न झाला मी हनुमानजीला साक्ष ठेवून सांगतो की युवतीचा चेहरा मोरा बदलण्याचं काम हा रोपड्याचा सुपुत्र म्हणून राजूकडे केल्याशिवाय मोहळ तालुक्याचे लोकप्रतिनिधी असलेले आमदार हनुमान यांनी अडीच हजाराहून अधिक कोटींचा निधी आणला गेला असल्याचे देखील बोलले वारंवार अडीच हजार कोटी निधी आणला म्हणजे मग रस्ते का झाले नाही दुष्काळासारखी दहा हप्ता पडल्यानंतर पंधरा टँकरने मी पाणी पुरवत होतो मोहळला पंधरा पंधरा दिवस पाणी नव्हतं जी माणसं पिण्याचं पाणी मोहळला देऊ शकत नाहीत जी माणसं मोहळमधल्या नागरिकांना सांडपाण्याची व्यवस्था करू शकत नाहीत जी माणसं मोहळच्या शहरातील ग्रामीण भागातील जनतेला रस्ता देऊ शकत नाही अडीच हजार रुपये कोटी आले कुठे अडीच हजार कोटी हा बनाव आहे आणि हा बनाव येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही उघडा पडल्याशिवाय राहणार नाही काही गावातील लोकांच्या अनेक देखील कित्येक वेळा चार चार पाच पाच वेळा रस्त्याचा देखील नारळ फुटले गेला असले देखील बोलले जाते आमदार यशवंत माने यांच्याकडून पण तरी देखील आज ताब्यात रस्ता त्या भागामध्ये झाला नसते देखील तिथे स्थानिक नागरिक म्हणतात हे पहा माननीय आमदार विद्यमान जे आमदार आहेत त्या आमदारांच्या फेसबुक अकाउंटवरनं त्या आमदाराच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं कित्येक रस्त्याची भूमिपूजन झाली परंतु दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष झालं तिथली कामं झाली नाही जनतेची दिशाभूल करणं जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणं लोकांना फसवणं हा एकमेव धंदा या तालुक्याच्या विद्यमान आमदारानं आणि त्याच्या तथाकथित मालकानं या मोहच्या जनतेशी जीवनाशी खेळण्याचं थे काम केलं लोकांना उल्लू बनवण्याचं थे काम केलं लोकांना खोटं बोलवण्याचं थे काम केलं उदाहरणार्थ नरखेड नरखेडमधल्या एका रस्त्याची तीन वेळा भूमिपूजन झालं पाच पाच बुकडं कापून आमदारांना माझ्या आमदाराला लोकांनी जेवण घातलं परंतु रस्ता झाला नाही त्यावेळेला ते चौथ्यांदा माझ्याकडे आले त्यावेळेला मी तीन किलोमीटरचा रस्ता हा नरकेड गावामध्ये दिला आणि तो गाव तो रस्ता पूर्ण झाल्यावर गावकऱ्यांनी हे सांगितलं की आमदारानं माझ्या आमदारानं नारळ फोडला तीन वेळा नारळ फोडून रस्ता झाला नाही तिथं चौथ्यांदा ना राजू खरेला जावं लागलं उदाहरणार्थ मनगोळ हे गाव दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला मोहोळ तालुक्यातलं एक असं गाव आहे की गेले दोन विधानसभेला आणि एक लोकसभेला ते निवडणुकीवर बहिष्कार टाकतात परंतु अनगरपासून पाच किलोमीटरवर असणारं गाव आज मतदानावर बहिष्कार टाकतो आहे जिल्ह्याचा कलेक्टर बैलगाडीत जातो आहे पोलीस मतदानाची केंद्र घेऊन ट्रॅक्टरमध्ये जात आहे आणि अशा गावं बहिष्कार टाकतं आहे मग कसले अडीच हजार कोटी रुपये आणले तुमच्या गावापासून अनगरपासून पाच किलोमीटर असणाऱ्या गावाला जायला रस्ता नाही म्हणून गावकरी मतदानावर बहिष्कार टाकतो आहे हे जर विधारक चित्र या महाराष्ट्रासमोर या जिल्ह्यासमोर येत असेल तर कसला विकास केला आहे अडीच हजार कोटीचा हा बनाव आहे खोटी नारळ फोडणे एक एक रस्त्याची पाच पाच सहा सहा वेळा नारळ फोडणे लोकांची दिशाभूल करणे आणि हे त्यांच्या फेसबुक अकाउंटवरने त्यांच्या इंटाग्रामवरनं आलेलं आहे त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय मी सुस्त बसणार नाही